नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन दिवसाला एका व्हिडिओची सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे गीतेचे मानवी जीवनात किती महत्त्वाचे स्थान आहे किंवा गीतेचे प्रेरणादायी विचार हे मानवासाठी महत्त्वाचे आहे. श्रीमद्भगवद्गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. जाणून घेऊयात कोणत्या त्या तीन गोष्टी माणसाला श्रीमंत बनवतात. श्रीमद्भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धाच्या वेळी दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो माणसाला जगायला शिकवतो. गीता जीवनात धर्म, कृती आणि प्रेमाचे धडे देते. श्रीमद्भगवद्गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी आणि जीवनानंतरच्या जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. गीतेत लिहिले आहे की तीन गोष्टी माणसाला श्रीमंत बनवतात. तेज क्षमा धृती शौचमद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीमभिजातस्य भारत. अर्थ आहे तेज, क्षमा, धैर्य, बाह्यशुद्धी, कोणाविषयीही शत्रुत्व न वाटणे आणि स्वतःविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे ही सर्व हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसाची लक्षणे आहेत. तोच धनवान आहे. आता पाहूयात गीतेचे प्रेरणादायी विचार. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की माणूस केवळ पैशाने श्रीमंत होत नाही, तर खरा श्रीमंत तोच असतो ज्याच्याकडे चांगले विचार, गोड वागणूक आणि सुंदर विचार असतात. इतके कमकुवत बनू नका की कोणी तुम्हाला तोडू शकेल, पण इतके मजबूत व्हा की ज्याने तुम्हाला तोडले आहे तो स्वतःला तोडेल. श्रीकृष्ण म्हणतात की आयुष्यात दोन गोष्टी कधीच करू नयेत. एक म्हणजे खोट्या माणसाशी प्रेम आणि दुसरी म्हणजे खऱ्या माणसाची फसवणूक.
गीतेत लिहिले आहे की केवळ दिखाव्यासाठी चांगले होऊ नका. देव तुम्हाला बाहेरूनच नाही तर आतूनही ओळखतो. रागाच्या वेळी थोडा संयम ठेवला तर निदान शंभर दिवस तरी टाळता येतात. श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की विजय आणि पराजय आपल्या विचारांवर अवलंबून आहे आणि आपण ते स्वीकारले तर तो विजय आहे. गीतेच्या म्हणण्यानुसार कोणत्याही व्यक्तीचे नीट नकळत इतरांचे ऐकून त्यांच्याबद्दल मत बनवणे मूर्खपणाचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.